हे बघा कशी लाजते. बाय बाय कर ना. सर्दी झाली ना त्याच्यामुळे ती लाजते. स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना शुभेच्छा. तर आम्हाला दोन तीन दिवस सुट्ट्या येतात, तर आम्ही सुट्ट्यांमध्ये फिरायला चाललो आहे. कुठे जातो आहे तर तुम्हाला मी दाखवतो, कंटिन्यू बघत राहा. हा कोणता ठिकाण आहे हो? तुळापूर. आशू हे बाय येडी बाई. हां, तर आम्ही चहा घ्यायला थांबलेलो आहे आणि ह्या दोघी बघा. हां सर चाललोय पुण्याला, बघत राहा कंटिन्यू.
आळंदी हे पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे समाधीस्थान म्हणून आळंदी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
इकडे बघा आशू, आपण कुठे आलो? हां,
भक्तांच्या मनात आळंदी म्हणजेच ज्ञानेश्वरांची पावन नगरी. प्रत्येक वर्षी कार्तिकी व आषाढी एकादशीला येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात.
जन्माष्टमीमुळे आज खूप गर्दी आहे ना. आमचे गायकवाड सर हरवलेले आहेत, मॅडम टेन्शन मध्ये आहेत बघा. बघा आमचे गाववाले, हे बघा.
उद्या पण आम्ही मुक्काम आहोत म्हणे, उद्या ये. दुसऱ्या दिवशी दहा सव्वा दहा झाले.
इकडे बघ रे.
पंढरपूरला जाणारी वारी इथूनच पालखी सोहळा सुरू होते. पुण्यापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेले आहे.
तर मित्रांनो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी होती, गर्दी असल्या कारणाने आम्ही मुखदर्शनच घेतलेलं आहे आणि आता दर्शन घेऊन आम्ही आता पुढे जात आहोत. बघत राहा कंटिन्यू. आता आलो आहे गजानन महाराज संस्थान मठ येथे शेगाव, म्हणजे शेगावची कॉपी केलेली आहे त्यांनी. हे बघा.
गजानन महाराज संस्थान आळंदी हे आळंदीत असलेले एक महत्त्वाचे धार्मिक ठिकाण आहे. संत गजानन महाराज हे शेगाव येथील संत होते. त्यांचे मूळ संस्थान शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे आहे. आळंदीत देखील गजानन महाराजांचे एक सुंदर मंदिर व संस्थान उभारलेले आहे.
चप्पल काढा. तिकडे आहे चप्पल स्टँड? मग हे काय, चला उचला मग. <laughs> हे बघा अस्मिता कशी चढते बघा. अक्षरशः अस्मिता चांगल्या पद <laughs> चढताना दिसते ना, तर आता एनर्जी आलेली, कारण कावेरीने तिला उचलून घेतलं होतं है ना. मग
येथे दररोज काकड आरती, महाप्रसाद, नामस्मरण व भजन कार्यक्रम होतात.
आपण गुजरातला गेलो होतो ना तेव्हा असं मंदिर होतं. हा,
भाविकांसाठी धर्मशाळा, प्रसादालय, ग्रंथालय, ध्यान मंदिर व यात्रेकरू निवास यांची उत्तम सोय केलेली आहे.
कसं वाटलं बेटा? छान आहे ना?
हे मंदिर ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिराजवळच असल्याने भाविक आळंदी दर्शनात गजानन महाराज संस्थानालाही भेट देतात.
चला मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही, बंद करतो. Good morning everybody. तर आज आज काय तारीख आहे? आज सोळा तारीख आहे, वार शनिवार. आम्ही आलो आहोत देहू येथे. देहूला काय सर विशेष?
संत तुकाराम महाराज यांची समाधी.
हा, संत तुकाराम महाराज यांची समाधी आहे. म्हणजे मला माहिती आहे, पण मग ते बोलत नाही ना ग्रुप, ते बोलत नाही ना, त्याच्यामुळे त्यांना बोलकं केलेलं आहे. हा, तर बघत राहा कंटिन्यू. इथं गाडी पार्किंग केलेली आहे आम्ही आणि आता चाल जातोय पुढे.
देहू हे पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान म्हणून देहू संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. तुकाराम महाराजांनी रचलेली अभंगवाणी ही भक्तिसाहित्याची अमूल्य देणगी आहे.
सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. म्हणजे आज थोडीफार गर्दी कमी आहे, सकाळ गर्दी कमी असते. तर बघूया केव्हा आमचं दर्शन होतं ते.
आषाढी व कार्तिकी एकादशीच्या वेळी येथे लाखो भाविकांची वारी येते. पंढरपूरला जाणारी संत तुकाराम महाराजांची पालखी वारी याच ठिकाणाहून निघते.
कसं मॅडम?
ते नाही का कीर्तन वगैरे राहिलं का नाही का?
मग तसंच ना.
नाही ते नाही का.
पुणे शहरापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीच्या तीरावर देहू वसलेले आहे. येथे संत तुकाराम महाराजांचे गाथा मंदिर, तुकाराम महाराजांच्या गाथेवर आधारित भव्य मंदिर आहे. तुकाराम महाराजांचे समाधी मंदिर भाविक येथे दर्शनासाठी आवर्जून जातात.
म्हणा सर एकदा. हे बघा अभंग म्हणतायत.
जायचं ना मध्ये. दर्शन घ्या ग. कारण हस्तलिखित अभंग गाथा आहे का याच्यात?
हा.
हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. द्या तिला दाखवा.
घेतो का वाजता?
हां, वाच बरं.
तुकाराम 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 वाच बर.
हां चला
टाकले ना, एकाच ठिकाणी टाकतात.
मित्रांनो, आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. आज सकाळी आल्यामुळं गर्दी फार कमी होती आणि पटकन आमचं हां निवांत दर्शन आणि व्यवस्थित दर्शन झालेलं आहे.
निवांत दर्शन.
तर आता आम्ही पुढच्या स्पॉटला निघणार आहे, म्हणजेच एकविरा मातेला दर्शन, एकविरा मातेच्या दर्शनासाठी आम्ही कार्ल्याला जाणार आहे. तर बघत राहा कंटिन्यू.
बोला. ते पैसे कोणाचे तरी पडले तिथं पन्नास रुपये कोणाचे पडले?
आशूने पण घेतलेलं आहे.
कोणाचे पडले दादा?
त्याला मोडा मोडत नाही.
काय कुठं फोटो काढायचा?
फोटो काढायला थोडी सांगू राहिले तुम्हाला तर.
बघा फोटोवरून भांडण चालू झालेलं आहे यांचं दोघांचं. हां बरं, ही नदी कोणती माहिती का? कोणती सर?
कोणती नदी आहे?
भीमा.
भीमा.
<laughs>
हा, इंद्रायणी नदी, इंद्रायणी नदी.
तुकाराम
आंघोळ तर केली नाही.
मग
तुकाराम महाराजांनी काय बुडवलं त्याच्यामध्ये?
काय नाही माहिती.
हम्म, काय खरं नाही, काय येऊन उपयोग नाही.
हम्म.
मराठी पुस्तक किती वेळेस वाचलं?
तीन वेळेस वाचलं. हा, खा खा, तसंच खा. ते हे घ्या मोडा ना, ते मोडत नाही ना.
अशी बघा काय खाते, हे बघा कशी खाते. आवडलं का तुला? छान आहे ना?
अजून पाहिजे का कोणाला पाहिजे?
हा सरांना ते.
नाही खा का आशूचं मी खातो ना.
ते नाही
हा, ते नाही खात. वा वा.
असे सांगा तुम्ही.
असं कुठे घ्याव.
तर फायनली आमचं आता दर्शन होऊन आम्ही आता पुढच्या मार्गस्थ होत आहोत. तर बघत राहा कंटिन्यू. हे बघा मकाई खातायत. हां, आणि मला मकाई नाही दिलं. तिघं तिघं चौघं मकाई खात आहे. चला.
हा, घ्यावं.
हाय, कुठे चाललो आपण?
थांब, आपण उतरायचं नाही तर. हा.
काही नका सांगू तुम्ही तिला. कसं आहे बघा, अस्मितांनी डोसा मागितलेला आहे हा ना, कशी खाते सांगत जा बरं जरा.
स्वतःचाच विचार करता फक्त ना.
तर मित्रांनो, आम्ही एकविरा मातेकडे गेलो होतो अ, कार्ल्याला, पण तिथं खूप गर्दी होती. त्या कारणास्तव आम्ही प्लॅन चेंज केला आणि लोणावळ्याला भुशी डॅमला आलेलो आहे. पण अ, भुशी डॅमला येताना खूप गर्दी होती, ट्रॅफिक खूप होती आणि आज सॅटर्डे संडे विकेंड असल्यामुळे खूप गर्दी आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा. तर अ, पावसामुळे मोबाईल हँडल करणं पण खूप अवघड झालेलं आहे, कारण अ, पावसात पाणी अ, मोबाईल खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे मी जास्त काय व्हिडिओ काढणार नाही, पण जसं जसं जमेल तसं तसं मी काढण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघत राहा कंटिन्यू.
थांब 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 थांब.
हा पायऱ्या इकडे दुकानावर कसे चालले? हा, इकडे दुकान कुठे चालले होतं?
तुम्हाला वाटलं काय मग हं? हा, काढून दिला असता ना तुझ्याजवळ.
आशू नाच बेटा.
हाय.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता लोणावळ्याच्या टायगर पॉइंटला. हा बघा, आता टायगर तिथं दिसत नाही धुक्यामध्ये.
हा, इथं तो तिथं लपलेला आहे, पण दुःखामध्ये तुम्हाला दिसणार नाही.
<laughs> तो सध्या झाडाच्या झाडाच्या आड लपलेला आहे. आणि हे बघा कावेरी, कावेरी बघा. आशू चल इकडे बेटा, साईडला ये, गाड्या येत आहेत. अतिशय अं, म्हणजे भारी वातावरण आहे आणि खूप धुकं.
हा, रममय वातावरण.
कसं सर?
मग मग कसं वातावरण आहे, दात काय काळे झाले,
हे बघा, यांचं भांडण चालू झालं परत एकदा. असं आहे.
दात काय झाले तुम्हाला नाव ठेवायलाच पाहिजे, दुसरं काहीच नाही.
हो, असं नका.
दात काळे झाले बघ ना.
मग झाले असतील ना त्याने चमकायचे.
कसे भांडताय
तिकडे काही पण दिसत नाही.
बघा. चला तर आपण कंटिन्यू बघत राहा. पुढे चला ना.
चला इथं खाली आता.
चला.
हा.
फिर.
हा.
हा, नाचा नाचा नाचा. हा कोणता डान्स आहे?
गाडी कुठे गेली?
हा, कुठं झाली आगीन गाडी? आगीन गाडी कुठे झाली? आगीन गाडी, हो, धर धर, आगीन गाडी, आगीन गाडी, आगीन गाडी.
बस झालं, बस झालं.
काय झालं, काय झालं? चला चल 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 हा, अशी नाच नाच.
अशी इकडे. हा, चलो चलो, एकदा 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 गाडी. चलो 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 चलो, पकड तिला, पकड पकड.
नको, जाऊ दे आता.
गाडी घसरली रोडावर. चला, एक एक डान्स, एक डान्स. कसं ग? कसं नाही. इकडे अशी इकडे.
इथं नाच, तिकडे गाड्या येतात जोरात. ये बघ इथं.
नाही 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 ग, नाही, तिकडे नको जाऊ. अगं, पावसामुळे ते ओलं झालेलं आहे, तू पडशील खाली. हा मग ये खाली चल, आपल्याला आता जायचंय कार्ल्याच्या मंदिराकडे. हां हां हो हो. तुला काय झालं? मग?
एकविरा देवीचा इतिहास. एकविरा देवी ही कुळदेवता म्हणून कोळी, आगरी, भंडारी, ठाकूर, गाभीत इत्यादी समुद्रकिनारी राहणाऱ्या मच्छीमार समाजाची आद्यदेवता मानली जाते. तिचे प्रमुख मंदिर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील कार्ला लेणी, लोणावळाजवळ येथे आहे. कार्ल्याच्या लेण्यांत शतकानुशतके बौद्ध धर्मियांची विहारं व चैत्यगृहे होती. इसपूर्व दुसऱ्या शतकापासून येथे बौद्ध साधू वास्तव्य करत होते. या लेण्यांमध्ये नंतर एकविरा देवीची मूर्ती बसवण्यात आली आणि ती हिंदू देवी म्हणून लोकपूजेचा भाग बनली.
काळाच्या ओघात मच्छीमार व आगारी समाजाने तिला आपली कुळदेवता म्हणून स्वीकारले.
होत असतो म्हणून ते खाली बंद करत असतो.
तर मित्रांनो, काल आम्ही कार्ल्याला आलो होतो एकविरा देवीच्या मंदिराकडे, पण अं, काल काय झालं, आम्हाला उशीर झाला होता. <clears throat> जवळपास बारा वाजून गेले होते आम्हाला येण्यासाठी. त्यामुळे अं, मोठ्या प्रमाणात गर्दी होती. आणि आता आम्ही मग अं, कार्ल्याचं एकविरा देवीचं मंदिर अं, म्हणजे दर्शन आम्ही कॅन्सल करून आम्ही लोणावळ्याला गेलो. पण लोणावळ्याला पण खूप विकेंड असल्यामुळे मोठ्या प्रमाणात विकेंड असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक पण होती, त्याच्यामुळे जास्त काय फिरता नाही जमलं. तर अ, तुम्हाला एकच सांगणं आहे, जर भविष्यात तुम्ही कधी याल इकडे फिरण्यासाठी तर विकेंडला शनिवार रविवारी अजिबात येऊ नका, अजिबात येऊ नका. आमचे एक तर ट्रॅफिक एक किलोमीटर जाण्यासाठी जवळपास आम्हाला एक दोन तास लागायचे, दोन तास लागले. <laughs> त्याच्यामुळं मग शक्यतो शनिवार रविवारी येण्याचं तुम्ही टाळा. आणि आता आम्ही कार्ल्याला आलेलो आहे, गाडी पार्किंग केली, तुम्ही पाहिलंच. सक सकाळी कार इथंच अं, जागीच मुक्काम होतो, स्टे केला आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. बघू शकता अस्मिता फॅमिली, गायकवाड सरांची फॅमिली. पाऊस पण भरपूर थोडं थोडं चालू आहे, वातावरण छान आहे, बघत राहा कंटिन्यू. अस्मिता चला.
काही आख्यायिकेनुसार एकवीरा ही रेणुका माता, रेणुका येलम्मा हिचेच रूप मानले जाते. तिला दुर्गा, आदिमाया, अंबा, भवानी या नावांनीही ओळखले जाते.
आशू पुढे वॉटरफॉल आहे, ज्यांनी ज्यांनी आंघोळ नाही केली त्याने उड्या मारा. <laughs> बघा अस्मिता कशी चढते, हुशार मुलगी बरं का आमची अस्मिता. हा चला चला हळूहळू चला. अरे चला सरळ चला. फायनली आम्ही एकविरा मंदिरात आता पोहोचतोय. सततच्या पावसामुळे वॉटरफॉल म्हणजे धबधबे तयार झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे.
समुद्रकिनारी राहणाऱ्या समाजाने मासेमारीसाठी जाण्यापूर्वी देवीची पूजा करावी, म्हणजे समुद्र शांत राहील व सुरक्षित परत येता येईल अशी श्रद्धा आहे.
इकडनं चला बारकी इकडनं. एकविरा देवी की, एकविरा देवी की. अरे मग
कोळी समाजाच्या परंपरेनुसार प्राचीन काळी काही कोळी लोक कार्ल्याच्या टेकडीवर गेले. तिथे त्यांना देवी प्रगट झाली व म्हणाली की मी तुमची आई आहे, तुम्ही मला पूजा केलीत तर मी तुमचे रक्षण करीन. त्यानंतर कोळी समाजाने देवीची स्थापना केली. तेव्हापासून एकवीरा देवी ही त्यांची मुख्य देवी बनली.
तर मित्रांनो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही मंदिरातून बाहेर निघतोय. दर्शन आमचं अतिशय निवांत आणि एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे, कारण रविवार जरी असला पण आम्ही सकाळी आल्यामुळे काहीच गर्दी आम्हाला मिळाली नाही. एकदम मनसोक्त असं आमचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही इथे फोटो काढू, त्यानंतर व्हिडिओ काढू ब्लॉगचा, मग आम्ही आता पुढे जाणार आहोत. आता पुढे कुठे जाऊ अजून काही नियोजन केलेलं नाही, तरी पण तुम्हाला दाखवतो कुठे जाणार आहे ते. तर असंच बघत राहा कंटिन्यू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कार्ल्या लेणीतील एकवीरा देवीच्या मंदिरात वर्षभर हजारो भाविक येतात. विशेषतः नवरात्रोत्सव, चैत्र पौर्णिमा आणि आषाढी पौर्णिमेला मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. महाराष्ट्रातील कोळी आगारी समाज आपली कुळदेवी मानून विवाह, घरप्रवेश, नाव ठेवणे इत्यादी मंगल कार्यांपूर्वी देवीला नवस फेडतात. थोडक्यात सांगायचे तर बौद्ध लेण्यांतून उदयास आलेली एकवीरा देवी आज हजारो मच्छीमार व समुद्रकिनारी राहणाऱ्या समाजाची कुळदेवता आहे. तिला साहस, संरक्षण व मातृत्वाचे प्रतीक मानले जाते.
एकविरा माऊलीचा जय जय उदय.
चला इकडे या. आजीबाई आली. मग कोण घेऊन जाणार आहे? आशू लगे. अस्मिता टॉय घेते. अस्मिता, तुला टॉय घ्यायचा आहे का?
हा द्या हे.
हम्म अस्मिताकडे सगळे टॉय आहेत ना?
एकविरा देवीचं दर्शन करून आम्ही निघालो भाजे धबधबाला. हा लोणावळाजवळील एक सुंदर पिकनिक स्पॉट आहे.
कुठं जायचं? बुकीपोटी जाणार का? हो, घेऊन बेटा, घेऊन.
पुणे जिल्ह्यातील लोणावळा परिसरात प्रसिद्ध भाजे लेणीजवळ हा धबधबा आहे. पावसाळ्यात इथला नजारा अप्रतिम दिसतो. हिरवळ, डोंगर दऱ्यात वाहणारा धबधबा आणि भोवतालचं निसर्ग सौंदर्य यामुळे पर्यटकांना खूप आकर्षित करतो. ट्रेकिंगसाठी आणि निसर्ग फोटोग्राफीसाठी उत्तम ठिकाण. लोणावळा किंवा मलवली रेल्वे स्टेशनहून सहज जाता येतं.
हे बदक आहे का? टर्की, लावरी, बदक. तर मित्रांनो, आम्ही अ, धबधबा बघितला, फोटो काढले आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलोय. सकाळून काहीच खाल्लेलं नाही म्हणून आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे. तुम्ही आता बघितलं आहे व्हिडिओ तो. तर अ, असंच बघत राहा कंटिन्यू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अस्मिताचं आलेलं आहे जेवण. आशूच्या उंची एवढे आहे ना?
थांब थांब, थांब, असं आहे. हम्म, बरोबर पट्टी करो ऐसे ऐसे पकड.
त्यांनी चटणी नाही टाकली का ग, बटाट्याची चटणी?
हे इकडे सांबार दिलंय.
हा का?
चटणी दिली. हा बेटा, मोडत आहे खाली.
Good morning everybody. तर अ, रविवारच्या दिवशी म्हणजे काल आम्ही साधारणपणे घरी किती वाजता पोहोचलो आपण? हां, आठ वाजता पोहोचलो. हे दोन दोन चार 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 आठ <laughs> आठ वाजता आम्ही पोहोचलेलो आहे. पोहोचलो, जेवण केलं आणि झोपलो. आणि आता आज आम्ही अ, अस्मिताला शाळेला सोडायला चाललो. मी पण जाणार आहे शाळेत. आणि आमचा अ, दोन दिवसाची ट्रिप कशी वाटली नक्की सांगा. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा. हे बघा कशी लाजते. बाय बाय कर ना. सर्दी झाली ना, त्याच्यामुळे ती लाजते. हे बघा, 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 बघा. चला तर भेटूया.